धनंजय मुंडेची तक्रार ईडीकडे करणार, आमदार सुरेश धस यांची माहिती. धनंजय मुंडे यांच्या अडचणी काही केल्या थांबत नसल्याचे दिसून लागले आहे. अंजली दमनिया, आमदार सुरेश धस, मनोज जरांगे पाटील यांनी घोटाळ्याचे आरोपावर आरोप केले आहेत. आता त्यांच्यावर आणखीन एक संकट आले आहे. सुरेश धस यांनी आता थेट ईडीकडे तक्रार करण्यात असल्याचे म्हटले आहे. कृषी मंत्री असताना मंत्री धनंजय मुंडे यांनी एकूण 300 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केला. कागदोपत्री पुरावा दाखवून एकूण 300 कोटींचा घोटाळा आणि भ्रष्टाचार धनंजय मुंडे यांनी केल्याचा आरोप धसांचा आहे. तसंच आता पुढची लढाई ईडी आणि सीबीआय समोर होईल असाही इशारा धसांनी दिला आहे. दरम्यान याच घोटाळ्यावरून संबंधित भारतीय किसान संघाचं तक्रार करण्याचं एक पत्र दिलं होतं. ते पत्र मुंडे यांचा राईट हँड वाल्मिक कराड याने अधिकाऱ्यांसमोर टराटरा फाडल्याचा दावा धस यांनी केला आहे. तर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून वाल्मिक कराड आणि कृषी अधिकाऱ्यावरून जे आरोप झाले त्यावरून आता तरी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी धस यांनी केली आहे. धनंजय मुंडे यांच्या सोबतच्या भेटीनंतर धसांवर विरोधकांनी मॅनेज झाल्याचा आरोप केला आहे. पण आता धसाने बाउन्स बॅक करत मुंडेंना चॅलेंज केलं आहे. दुसरीकडे कृषी मंत्री असताना बदली आणि पदोन्नतीत 100 कोटींचा घोटाळ्याचा आरोप करत रेकॉर्ड धसांनी मांडला आहे. मुंडे यांची भेट घेतली तरी ही लढाई सुरूच राहणार असंही धस म्हणाले होते. आता 300 कोटींच्या घोटाळ्यांचा आरोप करत धस मुंडे यांच्या विरोधात ईडी आणि सीबीआय मध्ये जाणार असल्याचंही त्यांनी सांगितले आहे. अशाच वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.